मम्मी ना आता इकडं भात बनवतीये, खिचडी भात माझ्यासाठी. इकडं आळूच्या वडे रात्रीच्या धुवून घे नाही तर. आजपासून आमचे क्लास चालू होणार आहे, शिवण क्लास. सगळं आज आवरून ठेवलं आहे मशीन आणि ते. त्याच्यात काढले तूप?
काय केलं त्याच्यातलं तू?
मी नाही घेतलं, संपलं असन.
डब्यात ओतलं वाटतं मी वर मोठ्या. असं काहीतरी झालं, हे घटावं लागते डबे रिकामे झाले.
आज लय लवकर आमचं काम आवरेल, दादा कॉलेजला गेल्यामुळं.
त्याच्यामुळेच लांबतात म्हणजे.
म्हणजे तो लवकर उठत आणि कॉलेजला जायचंस, मग तू पण उठत त्यासोबतच लवकर. माझी तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं मम्मी भात करते. आजपासून आहे ना शिवण क्लासेस चालू झाले होते आणि काही मेंबर उद्यापासून येणार आहे क्लाससाठी. तर आज एक मेंबर आलेले होते, तर मम्मीनी ना त्यांना शिकवलं ब्लाऊज कटिंग आणि ते. तर आधी पण क्लास चालू केलेले, पण ते थोडे दिवस बंद केलेले होते, मम्मी आजारी होती त्याच्यामुळं. आता परत चालू केले आणि तुम्हाला आहे ना लवकरच आपली ब्लाऊज कटिंग बघायला भेटन, कारण आता क्लासेस चालू झाले. मी तुम्हाला सांगितलं होतं क्लासेस चालू झाल्यावरती मम्मी स्टुडंटला शिकवल, तेव्हा तुम्हाला मी ब्लाऊज कटिंग नक्की दाखवल. आणि नवीन स्टुडंट राहतात त्याच्यामुळे ना त्यांना जवळ बसूनच ना शिकवावं लागतं ब्लाऊज परत कटिंग आणि ते. मम्मीने इकडं आता त्यांना ब्लाऊज शिवायचं शिकवत होती. मम्मीने इकडं आता ब्लाऊज कटिंग करते आरी वर्कसाठी. मला आहे ना त्याला आरी वर्क करायचं आहे, पण मी आरी वर्क डायरेक्ट चिटकून करणार आहे, ते रिंगवरती नाही करणार. त्याच्यात ते ना लई गॅप सुटतो, एवढं परफेक्ट नाही येत. त्याच्यापेक्षा जे चिटकून केलेलं राहतं ना ते छान येतं. आज दिवसभर मला झोपून झोपून असं बोर झालं, त्याच्यामुळं मम्मीला म्हणलं मला तेवढं तू पाठीचा भाग करून दे तयार, मी त्याला मस्त आरीवर्कची डिझाईन करते. हा ब्लाऊज पीस आहे आणि इकडं माझं सामान, एवढं मी सामान घेऊन ठेवलं, पण ते ना आता लग्नाच्या सीझनमध्ये काम येईन ते सामान सगळं. मी आता मनी दोऱ्यामध्ये होऊन घेणार आहे. मधला गोल कापावं लागेल ना.
आमच्या स्टुडंटचा ब्लाऊज आहे, तिने आमच्याकडेच ते मालवणी कसं जसं येईन तसं कर तुला. तिला म्हणलं मला येत नाही बरं का एवढं परफेक्ट, बरं का मम्मी. तिला म्हणलं मला येत नाही करता एवढं परफेक्ट, तुला जसं येईन तसं कर. ते डिझाईन पुढच्या साईडने घे, असं कर आता ती. आणि तो काट आहे ना फक्त.
लांबाई आहे तिची.
हां, खाली ती लटकन लावायची आणि बाई व पण आहे ना अशा छोटी छोटी बुट्टीची डिझाईन करायची ती.
हे सोडावं लागेल इथे एवढं.
आरीवर्कची. आधी फक्त बॅक साईडचं कापून घे, घडी बदलावं लागेल वाटतं.
घडी बदलायचं नाही, आधी बाई काढावं लागेल मला तेव्हा ते.
हा का?
मग ते बाईला कुठं जॉईन देऊ. हरवू नको म्हणी.
इतकं बारीक आहे ना ते.
बाई हातात जाईल बरं बाई, ताट एका याच्यात घेण्यात प्लेटीत.
प्लेट ना.
एवढे काढले तिथे पहिले आयडिया फक्त.
प्रॅक्टिस.
फक्त सांडू नको मनी, प्रॅक्टिस नाही, फक्त सांडू नको, इतके महाग आहे ते.
नाही, तिला त्यांची प्रॅक्टिस राहते ती किती.
काळूची चालू आहे आंघोळ.
गळा झाला तयार. या टिकल्यानं मशीन चालत आहे ना?
नाही ना. चालत.
नाही चालत मम्मी, सुई जाईन. तिथल्या नाही तर काढून घ्यायला पाहिजे होत्या.
एवढ्या सोप्या आहेत ते किती दिवे.
एक कमेंट आली, मशीनची प्राईस काय या?
25,000ला घेतलेली तेव्हा.
3-4 वर्ष झाले आता.
आता तिची किंमत 26.5 का 26 आहे काहीतरी आता सध्या.
या टिकल्यांवरून लई.
पण नेहमीचे कस्टमर आहे ना, परत तिच्यावर राग येतो. पण मी त्या दुसऱ्या टिकल्या असल्या घ्यायचीच नाही आता, कारण ते कसं लईच नुकसान झालं मागच्या वेळेस मशीनचं आपल्या.
तिथं राहिलं होतं ना.
थोडंसं तिथं तुटला ना दोरा.
बचल बचल.
डेंजर. हा ना, ते दिसतं खूप छान बरं का, पण ते शिवायला खूप त्रास देते.
कलर किती फ्रेश आहे.
ते दिसतं खूप छान नाही का असं घेताना आपल्याला, आणि ते शिवायला किती त्रास देतात.
चिटकून पाहिजे इतक्यात होतं आणि परफेक्ट पण होतं मम्मी.
अगं प्रॅक्टिस नाही तुझी, त्याच्यामुळे तसं वाटत तुला बाई.
पण मला ते याच्यापेक्षा हेच आवडत.
पण तू त्याची प्रॅक्टिस कर अगं दीदी, ऐक खरंच खरंच कर.
याच्यानंतर ब्रॉड मनी घेऊ का डायमंडची लेस घेऊ?
जाड छान वाटत. पोट पाय. चालू आहे प्रयोग तिचे, असे प्रयोग चालू राहते. आता हे लय तिच्या जवळचं ब्लाऊज आहे मैत्रिणीचं, म्हणून चालू आहे प्रयोग. ती म्हणे तुझ्या ब्लाऊजला जसं करेल तसंच माझ्या दे करून म्हणे.
इथं 2-3 मनी टाकू ना.
नको टाकू.
नको टाकू का? एवढं जाईन का याच्यामध्ये शिवाय म्हणे.
तिकडून किती आणि इकडून किती सोडलं ते पाय ना आधी.
बरोबर झालं अगं.
जाऊ दे मग.
अंदाज वर.
अंदाजे ओवले होते ना, बरोबर झालं थोडं. मस्त दिसते,
आता एवढे कस्टमरचे ब्लाऊज आले.
मस्त दिसते बरं का. हा ना, तरी काही ब्लाऊज हा ना, मला वाटलं आता कमी झालं काम, आता ब्लाऊज नाही शिवायला.
आपण म्हणतो आता काम कमी झालं सीझन. एक नाही पुढचे शिवले का लगेच येत राहते.
माग हां येत्याच ते कटिंग करून आणले आज लगेच कचरा त्यांकून लगेच एवढे कपडे आले शिवायला. तरी 4 ब्लाऊज रिटर्न दिले त्यांचे, कारण ते खूप 60-65 सेंटीमीटरच होते ना, मग बसत नाही ते एवढं कमी याच्यात.
हे गहू मण्यांची डिझाईन लय भारी दिसते.
मला खूप आवडते गहूमणी.
माझ्याच बॉटला
बॉटल चिटकलं तुझ्याच. दीदीची आयडिया आहे बरं का ही नवीन, दीदी अशी चिटकून डिझाईन करते.
वाटत का पण कस दिसतंय
एकदम सुंदर, एकदम सुंदर मस्त.
काय ही म्हणा ए किती भारी केलं ग, लय भारी दिसू राहिलं.
खरंच ना, खूपच भारी केलं. तिचा डायलॉग आहे खूपच भारी. एवढे कपडे आले शिवायला, आता एवढे परत अस्तर आणायचे, कटिंग करायचे, क्लास चालू आता. हे केलं बाजू कटळी.
चांगलं दिसतंय ना? चिटकूनच परवडत बाई मम्मी, एवढं शिवित बसे.
फायनली वर्क झालं करून. ते अजून सुकलं नाही, असं केलं पडून जाईल ना.
राहू दे.
वरती केलं. भारी दिसतंय का?
मस्त दिसते.
व्हिडिओ छान दिसतंय.
एकदम छान दिसते.
माझे हात सगळे भरले त्या डिंकने. आता आहे ना 7 वाजले आणि मेन माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि मम्मी ना पाणी आलेलं आहे, पाणी भरते बाहेर. मला ना भूक लागली होती, त्याच्यामुळे मी आज चहा खारी खाणार आहे, कारण आज थोडंसंच खिचडी भात खाल्लेलं होतं, कारण माझी तब्येत बरी नाही त्याच्यामुळं. आता आहे ना मस्त चहा खारी खाते आणि दिवसभर झोपेलच होते मी, झोपून झोपून आपण बोर झालेलं आहे. त्याच्यामुळे मी मम्मी म्हटलं मला काहीतरी काम दे करायला, मग मी ना aari work केलं. ते लाईटीमध्ये ना इतकं सुंदर दिसतंय, कारण ते कापड एवढं फ्रेश आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यावरती ते गोल्डन कलर असं उठून दिसतोय. इकडे थोडंसं जॉईंट दिलं, कमी येत होतं त्याच्यामुळं, पण ते फिटिंगमध्ये बरोबर जाईन. इतकं ते चमकतंय ना. कशी झाली डिझाईन तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.